आणि विद्यमान उपमुख्यमंत्री त्याचबरोबर राज्याचे नगरविकास मंत्री, नगर मंत्री। एकनाथबाई शिंदे आपल्या मूळचे राज लाडके आमदार राजाभाऊ खरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चंद्रराजे चौरे या शहरामध्ये अनेक वर्षापासून शहराच्या विकासाकरता प्रचंड तळमळ दाखवणारे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर व्यासपीठा उपस्थित असलेले पिप्टोपा देशमुख आणि गुलामगिरीची आमगरकरांच्या गुलामगिरीची साखळी तोडून त्यांना आशिया खंडातली सगळ्यात वेगवान माफी मागायला भाग लाग पाडणाऱ्या रणरागीने उज्वला तिथे त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सिद्धी वस्त्रे बाई या ठिकाणी या मोहोळ शहराला एक रक्तरंजित इतिहास आहे दोन हजार पाच साली त्या मोहोळ तालुक्याचा बाहुबली म्हणून ज्याचा आता सगळ्या मीडियामध्ये उल्लेख केला जातोय त्यानगडच्या राजन पाटलाच्या विरोधामध्ये आवाज उठवला म्हणून दोन हजार पाच साली या ठिकाणावरून पंडित देशमुखांना गाडीत घालून उचलून नेलं होत भाई हे पंडित देशमुख शिवसैनिक होते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख होते त्या पंडित देशमुखांनी विरोधात आवाज उठवला म्हणून त्या राजन पाटलाच्या मुलाने विसाव्या वर्षी असताना त्या बाळराजे पाटलाने पंडित देशमुखचा मर्डर केला त्या मर्डर करणाऱ्या त्या बाळराजे पाटलाला अठरा महिने जेलमध्ये राहावं लागल्या त्या मर्डर केस मध्ये तेरा जण आरोपी होते आश्चर्याची बाब म्हणजे ज्या पंडित देशमुखचे हातपाय मोडले गेले छप्पन वर असे केले गेले एक जरी वार तसा पद्धतीचा झाला असता तरी माणूस देशमुख वर केले जी बाहेर काढली गेली विकृतपणाचा कळस म्हणजे या अनगरच्या त्या युवा नेत्याने त्या पंडित देशमुखच्या पाणी पाणी मागत असताना शिंदेसाहेब तुमचा शिवसैनिक मरताना पाणी मागत असताना त्या, त्या पायाराज प्रचारामध्ये पाय ठेवू दिला नव्हता <प्राँगा> सगळ्या तालुका त्या ठिकाणी एका बाजूला परंतु हे मोहोळ शहर जे आहे इथल्या बहात्तर शिवसैनिकांच्या जोरावर आणकरकरांना इथं पाय ठेवू दिला नव्हता परंतु दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी शिवसेना म्हणून घेणारे शिवसेनेचे नेते यांनीच आणकरकरांबरोबर त्यांना मदत करण्याच्या करता आमच्या मध्ये असलेल्या एकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी फोट पाडली आपण मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री म्हणून या शहराला आपण जवळपास दोनशे एक कोटी रुपये दिले नगर विकास मंत्री म्हणून तुम्ही दोनशे एक कोटी रुपये दिले या मोहोळ मध्ये आज जी काही विकासाची कामं चाललेली आहेत त्या ठेकेदाराकडनं आज देखील माझे आमदार जे आहे तो टक्केवारी वसूल करतो त्यामुळे ती कामं बोगस व्हायला लागलेली आहेत माझी विनंती आहे साहेब नगर विकास मंत्री म्हणून जी काही काम चाललेली आहेत याच्या गुणवत्ते बाबतीत कुठली नको म्हणून आपण याची लावली आज आम्ही सगळेजण या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे अनेक जणांना प्रश्न पडला की राष्ट्रवादीचा या ठिकाणी घरावाचा उमेदवार काय उभा केला नाही घड्याळवाले पंधरा दिवस झालं बकमळामध्ये गेलेले आहेत मोहोळ शहरामध्ये शिवसैनिकाची हत्या

एके ची सुरक्षा जायची परिस्थिती निर्माण झाली जर या अंगर मदे। जर तर उद्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये कुणा उमेदवारी भरण्याच्या संरक्षणामध्ये जावं लागेल तशी परिस्थिती जर आपल्याला येऊ द्यायची नसेल अनगरची घाण इथं मोहळमध्ये येऊ द्यायची नसेल तर एकच फक्त पर्याय आहे तो म्हणजे धनुष्यबाण मी त्या ठिकाणी घराचा या शहराच्या करता त्याग केला कारण अनगरकरांचा पराभव करायचा आहे त्याचा पराभव हे आमचं उद्दिष्ट आहे पक्ष आणि चिन्ह हे पाहून घेता येईल परंतु या शहराचा विकास हा पुढचा टप्पा आहे लक्षात घ्या अडीच वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता दिली गेली अडीच वर्ष फक्त अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष आनगरकरांच्या विचाराचा जायला बसला त्याच्यानंतर अडीच वर्षात या शहरामध्ये मर्डर पडला झाला का नाही मर्डर उद्या जर यांच्या हातामध्ये सत्ता दिली पुन्हा दर वर्षाला सहा महिन्याला बर्ड पडलेश्वर राहणार नाहीत शिंदेसाहेब या ठिकाणी दोन उमेदवार कमलाच्या चिन्हावर असे दिले ज्यांना पोलिसांनी सांगितलं होतं तीन वर्ष तडीपार तीन तड़ी पार करा म्हणून पोलिसांचा रिपोर्ट आहे पाहिजे पी पीआय त्यांना विचारा काय रिपोर्ट दिला होता परंतु या अनगरकरांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याबरोबर त्यांची तडीपारी रद्द केली आणि त्या दोघांना या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणजे अजून मर्डर करायला मोकळे झाले पाहिजेत अजून दादागिरी करायला मोकळे झाले पाहिजेत ही गुंडागर्दी आणि दहशत जी आहे ही संपवण्याच्या करता आणि पंडित देशमुखांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या करता जेवधनुष्य बांध घेऊन पंडित देशमुख यांनी या मोहळ शहराच्या करता आणि तालुक्याच्या करता जीव दिला त्या पंडित देशमुखला श्रद्धांजली वाहण्याकरता धनुष्यबाणाचा नगराध्यक्ष आपला झाला पाहिजे आणि वीस चे वीस नगरसेवक धनुष्यबाणाचे निवडून आले पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद दादा दा।